संसदेवरती जो हल्ला झाला आपण बघितलं, महाराष्ट्राच्याही विधिमंडळामध्ये घुसण्याचा प्रयत्न पत्रकार प्रकाश पोहरे यांनी कशा पद्धतीनं केला आणि तुमच्या असं लक्षात येईल की बोलू दिलं जात नाही, लोकशाही धोक्यामध्ये आहे अशी आरडाओरड विरोधकांकडून केली जाते किंवा प्रत्यक्ष राज्यसभेमध्ये तृणमूल काँग्रेसचे खासदार आरडाओरडी करण्यासाठीच प्रसिद्ध असलेले डेरेक ओब्रायन यांना आता शेवटी निलंबित करावं लागलं. आणि नेमक्या ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघा की जे असे आरडाओरडा करतात की लोकशाही धोक्यामध्ये आलेली, संविधान खतरे में आहे, हुकुमशाही आहे. नेमकं ह्याच काळामध्ये पाच राज्यातल्या निवडणुका शांततेने पार पडल्या आणि पाच पैकी चार ठिकाणी आहे तो पक्ष बदलून दुसरा पक्ष सत्तेवरती आला. लक्षात घ्या, राजस्थानमध्ये सत्ता बदल झाला, म्हणजे दुसरा पक्ष सत्तेवरती आला, छत्तीसगडमध्ये आला, तेलंगणामध्ये आला आणि मिझोराममध्ये आला. ह्या चार राज्यांमध्ये फक्त मध्य प्रदेशमध्ये आहे त्याच पक्षाची सत्ता राहील. आणि पुढचा मुद्दा जो आम्हाला आवर्जून या व्हिडिओसाठी सांगायचा आहे की तुमच्याकडे लोकशाही जिवंत कशी आहे, आमचा प्रत्यक्ष मतदानावरती विश्वास कसा आहे, लोकशाहीवरती आम्ही उत्स्फूर्तपणे मतदान कसं करतो, एकूण ओव्हरऑल मतदानाचा टक्का कसा वाढलाय, सगळं आकडेवारीतून समोर आलेलं आहे. सर्वसामान्य मतदार, मी परत त्या सूरज भटांच्या ओळी तुम्हाला सांगतो, साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही. साधी माणसं आहेत की तुम्ही इतकं चर्चा करायला लागला, देश कसा धोक्यामध्ये आलेला आहे, मोदीनं कसं वाटोळं केलेलं आहे, कोरोनाच्या काळामध्ये कशी वाट लागलेली आहे. कोरोनाच्या काळातल्या तर बातम्या तुम्ही अजून परत तपासून पहा, म्हणजे भारत जवळपास संपलाच आहे, आता उठूच शकत नाही, इतके लोक मरणार आहेत, इतकी अर्थव्यवस्था सगळी धोक्यामध्ये आलेली आहे सगळं. किंवा नोटबंदीच्या काळातले तुम्ही व्हिडिओ किंवा बातम्या बघा, हे कोण लोक आहेत? आणि तेच त्याच्या नेमकं उलटं सर्वसामान्य लोक मात्र प्रामाणिकपणे आपला मतदानाचा अधिकार बजावत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये नाव नोंदणी म्हणजे मतदार यादीमध्ये होते आहे, मतदार याद्या दुरुस्त केल्या जात आहेत. जवळपास गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे हे सरकार सत्तेवरती आल्यावर आल्यापासून ज्याच्यावरती तुम्ही टीका करता, मी परत एकदा सांगतो आमच्या सर्वसामान्य सगळ्या तुमच्यासारख्या प्रेक्षकांच्यासाठी, याच्यातली राजकीय टीका मी पूर्णपणे बाजूला ठेवतो. दोन हजार चौदाच्या नंतर एकाही राज्यामध्ये असं का नाही घडलं की मुदत संपल्याच्या नंतर विधानसभा बरखास्त केली, राष्ट्रपती राजवट लागू केली, निवडणुकाच होत नाही, असं काही घडलेलं नाहीये. आत्ताच्या ह्या पाच राज्यांच्या निमित्ताने आम्हाला जो मुद्दा मांडायचा आहे की शांततेच्या मार्गाने प्रत्यक्ष मतदान होतं आहे, मतदानाचा टक्का वाढलेला आहे, नवीन मतदार नोंदणी खूप उत्साहात झालेली आहे आणि सरकार बदलणे किंवा जे सरकार आहे त्याच्यामध्ये चेहरे बदलणे, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये तोच असलेला चेहरा बदलून भारतीय जनता पक्षाने नवीन चेहरा दिले. राजस्थानमध्ये पण सत्ता बदल झाला पण जुनेचे बदलून नवीन चेहरे आले, छत्तीसगडमध्ये नवीन चेहरे आले, तेलंगणामध्ये दहा वर्षाची असलेली बी आर एसची राजवट पूर्णपणे पलटून काँग्रेसची आली.
आणि मिझोराममध्ये ज्यांनी कोणी अपेक्षाही केलेली नव्हती मिझो नॅशनल फ्रंटचं सरकार येईल किंवा त्यांना बऱ्यापैकी त्यांना जागा मिळतील असं सांगत असताना ही जी नवीन पार्टी समोर आलेली आहे, म्हणजे ह्याचं तुम्हाला काही गंध पण नाहीये. आणि हे सगळे काय ओपिनियन पोल असो, एक्झिट पोल असो वाल्याने ह्यांना पण याचं काही खबर लागलेली नाहीये. सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये आपली जी लोकशाही आहे तिच्याबद्दलची कशी आणि काय आस्था हे प्रत्यक्ष त्यांनी कृतीतून दाखवून दिलेलं आहे. आणि हे मात्र चर्चा करताना काय सांगायला लागलेत की बाबा संविधान कसं खतरेमध्ये आलेलं आहे किंवा आता नवीन म्हणजे ज्याच्यावरती आम्ही काल व्हिडिओ केला की Mumbai कशी महाराष्ट्रापासून तोडायचा डाव आहे, हे यांचंच चाललंय बसल्या जागी विद्वानांचं. किंवा तीन तारखेच्या नंतर निकालानंतर दंगे होतील. आता अकरा दिवस पूर्ण झालेत, जाऊन विचारा त्यांना कोणी ज्यांनी असे भाकीत केले होते की तीन तारखेच्या निकालानंतर दंगे होतील म्हणून. कुठून म्हणला होता तुम्ही हे दंगे होतील म्हणून? या दंग्याचा काहीतरी कुठेतरी छोटा मोठा काहीतरी पुरावा तरी सापडलाय का तुम्हाला असं करण्याचा? आता संसदेवरती जे हल्ले झाले ज्या पद्धतीने, म्हणजे ते प्रत्यक्ष हल्ला किरकोळ होता, ते ठीक आहे, चूक झाली, त्यांना कसं घुसू दिलं काय ते, पण हा जो काही प्रयत्न होता तो तर त्याच्यावरती शिक्षा काय व्हायची ते होईलच. ही जी मानसिकता आहे की आपल्याला ही जी सगळी संविधानाची चौकट आहे, लोकशाहीची सगळी जी बळकट व्यवस्था आपल्याकडे निर्माण झालेली ती कशी मोडून काढायची आणि याला ह्या कटामध्ये सहभागी असणारे जी मानसिकता आहे, विकृती जी आहे, देशद्रोही विकृती, लोकशाही विरोधी विकृती किंवा एकूण जे एक म्हणजे गेल्या म्हणजे तीस चौतीस वर्षांमध्ये नव्वदच्या नंतर जागतिकीकरण पर्वामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संधी निर्माण झाल्या. एक कृषी क्षेत्राचा जो अपवाद वगळला त्याच्यातही प्रो ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये प्रोसेसिंग आणि बाकीच्या गोष्टी तरी खुल्या झालेल्या आहेत. तेवढा जर एक अपवाद वगळला तर बाकीचं सगळं क्षेत्र मोकळं झालेलं आहे, त्याच्यामध्ये संधी निर्माण झालेल्या आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पैसा फिरतो आहे. हे सगळं दिसत असताना एक प्रॉस्पेरिटी, एक संपन्नता येत चाललेली आहे. कशा पद्धतीने बाजारपेठ कशी विस्तारत चाललेली आहे. One nation one tax, one nation one road policy, one nation one railway, सगळे इलेक्ट्रिफिकेशन आता होते, one nation one energy policy, अशा कितीतरी गोष्टी राष्ट्रीय पातळीवरती चालू आहेत. या सगळ्याचा एक फायदा होताना दिसत आहे. रस्ते चांगले झाल्याच्या नंतर लोकांचं चलनवलन वाढलेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी जायला तुम्हाला एक एक तास दिवस लागत होता ते अर्ध्या दिवसावरती अंतर आल्याच्या नंतर माणसांची कार्य कार्यक्षमता वाढली ना. तुम्ही तातडीने एका ठिकाणी जाऊन काम करून परत वापस येता इतकी समजा चांगले रस्ते झालेले असतील तर लोकांचं जाण्या येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. म्हणजे ह्या सगळ्यातून तुम्हाला ह्या पाच राज्यांमध्ये ज्या अतिशय शांततेच्या पद्धतीनं सगळं होऊन नवीन चेहरे समोर आले नेतृत्वासाठी, तिथल्या विधिमंडळ पक्षांना तसे त्यांच्या नावाचे ठराव केले आणि ते सगळे मुख्यमंत्रीपदी आता आरूढ झाले. हे सगळं शांततेनं होताना दिसत असताना हे मात्र काही हे जे सगळे लिब्रांडू आम्ही यांना ट्रोल करतो, काय म्हणत होते, लोकशाही खतरे में. अरे जर समजा लोकशाहीला धोका असला असता तर आत्ताची गोष्ट आहे, या पाच राज्यात निवडणुका शांततेत झाल्या असत्या का?
त्याच्यातल्या पाचपैकी चार ठिकाणी सत्तांतर झालं असतं का? आणि जो पक्ष सत्ते त्याच्यामध्ये आला त्याच्यातलेही जे भूखंड आहेत, आधीचे त्यांचे नेते ते बाजूला सरून नवीन लोक समोर कसे आले असते? मी जर तुम्हाला आव्हान देतो, हे जी पाच नावं आता पाच राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसलेली, ह्याची काहीतरी चर्चा आधी आहे का तुम्ही बघा. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की सर्वसामान्य लोकांनी दिलेली जी प्रतिक्रिया आहे, सर्वसामान्य जे मानस आहे ते ओळखण्यामध्येच ही सगळी आमची माध्यमं कमी पडलेली आहेत. ह्यांना ते कळतच नाहीये. बरं, नाही कळलं तर एक वेळ ठीक आहे, पण निगेटिव्ह नकारात्मक पातळीवरती कसं काय कळतं आणि कसं काय ते सांगतात. लोकशाही ख संविधान खतरे में आहे म्हणणारे सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिवस होता आणि त्याच्या निमित्तानं ज्या सभा त्या झाल्या, आपल्याकडे झाल्यात महाराष्ट्रात, मी नावं घेत नाही त्या नेत्यांची आता. आणि हे सगळे लोक काय बोंबा मारत होते की लोकशाही कशी धोक्यामध्ये आलेली किंवा भारतामध्ये अघोषित आणीबाणी कशी आहे. म्हणजे हा जो ह्यांना रोग झालेला आहे ना की आणीबाणी, अघोषित आणीबाणी आहे, एकाधिकारशाही आहे, एकाच पक्षाची सत्ता आहे, ते सत्ता पिपासू कसे आहेत, वारंवार तेच सांगितलं जात आहे. प्रत्यक्षामध्ये किंवा हे सत्ता कशी सोडणार नाही तर दंगे कसे होतील, दंगे होतील, दंगे होतील, दंगे होतील पुन्हा पुन्हा म्हणणाऱ्यांची मानसिकता एकदा तपासून पहा. वारंवार भारतामध्ये लोकशाही मार्गाला बाजूला ठेवून आंदोलनं झालेली आहेत. मी जाणीवपूर्वक आरोप करतो, कृषी आंदोलन असो किंवा हे बेंगलोरचे दंगे असो, ह्या सगळ्या ठिकाणी बघा, किंवा कोरेगाव भीमाचं मी परत उदाहरण सांगतो, सगळ्या ठिकाणची आंदोलनं ही संविधान खतरे में म्हणणाऱ्यांनी संविधान खतरेमध्ये आणलेलं आहे. आंदोलन करायची पद्धत असती, तुम्हाला मोर्चा काढायचा तर परवानगी लागते, उपोषण करायचं तर परवानगी लागते. जर वैध मार्गाने तुम्हाला सविनय कायदेभंग करायचा आहे, असंख्य गोष्टी महात्मा गांधींचे ज्यांना कोणाला वारसा सांगायचा आहे ते मात्र हे विसरायला लागले. महात्मा गांधी बाकीच्या सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीने आंदोलनं केलेली होती, ज्या पद्धतीने हे सगळं समाजकारण चालवलेलं होतं, तेव्हा राजकारण हा शब्द नव्हता. आणि आता नेमकं उलटं झालेलं आहे. असे काही टूलकिट नवीन तयार व्हायला लागलेत की जेणेकरून तुम्ही ज्या व्यवस्था शांतपणे काम करताय त्याच्यावरती तुम्हाला हल्ला करायचा आहे. अजून एक विषय मी तुम्हाला सांगतो, कोणी त्याकडे लक्ष दिलं नाही. या पाच राज्यात निवडणुका झाल्या, पाच ठिकाणी पाच नवे मुख्यमंत्री सत्तेवरती आले. लगेच महाराष्ट्रातली तर गोष्ट आहे की लगेच कर्मचाऱ्यांचा संप. काय मागण्या आहेत तुमच्या की तुम्हाला काहीतरी त्या तुमचे वे हे महागाई भत्ता पाहिजे आणि बाकीच्या गोष्टी पाहिजे, खरं जुनी पेन्शन स्कीम पाहिजे, असंख्य गोष्टी. खरं तर ह्या सगळ्या संप करणाऱ्यांना तातडीनं कामावरून काढून टाकलं पाहिजे आणि पूर्णपणे नवीन भरती केली पाहिजे. म्हणजे हे जे बोंबलतात ना बेरोजगारी बेरोजगारी बेरोजगारी, बेरोजगारीतला सगळ्यात मोठा अडथळा सध्याचे कर्मचारीच आहेत. त्यांना काढा तातडीनं आणि नवीन भरती करत असताना पाच पाच वर्षाच्या करारावरतीच घ्या, काही कायमस्वरूपी नोकरी द्यायची काही गरज नाही, काही नाही.
लोकशाहीवरती सर्वसामान्य लोकांचा विश्वास आहे हे त्यांनी प्रत्यक्ष कृतीमधून दाखवून दिलेलं आहे. त्याचं ठळक उदाहरण म्हणजे पाच राज्यांमध्ये पाच नवे नवं नेतृत्व मुख्यमंत्री पदावरती आरूढ झालेलं. त्याच्यावरची उसंतवाणी, पाच राज्यांमध्ये नवे मुख्यमंत्री वाजवू वाजंत्री त्यांच्यासाठी. लोकशाहीतला उत्सव पवित्र सत्तेची ही सूत्र हस्तांतर. निवडून देती लोकसरकार चाले कारभार व्यवस्थेचा. बदल होताना नाही खडखड नाही अवघड सत्तांतर. लोकशाहीची ही भक्कम चौकट तोडू पाहे खट कुणी किती. पचविले आम्ही सारे संविधान देशाचा प्रधान आधार तो. कांत जगी थोर इथे लोकशाही कौतुकाने ग्वाही देऊ तिची, कौतुकाने ग्वाही देऊ तिची. भारतामधली सगळ्या जगातली सगळ्यात मोठी लोकसंख्या असलेली ही लोकशाही आहे. आपण मतदान मतदानाची सगळी प्रक्रिया शांततेनं पार पाडण्याचं एक तंत्र चांगल्या पद्धतीनं विकसित केलेलं आहे. ई व्ही एमवरती कोणाला काय टीका करायची ते करो. ई व्ही एमला व्ही व्ही पॅट आपण जोडलं, व्ही व्ही पॅटमधून ते प्रत्यक्ष कागदावरची मतं आली, इकडचा आणि तो आकडा तपासून पाहिला, कुठेही काहीही चूक आढळलेली नव्हती. ई व्ही एमवरती नावानं ढोल पिटवणारे हे नाचता येईना अंगण वाकडसारखे आहेत, किंवा आम्ही नेहमी सांगतो त्या पद्धतीनं मुल्ला नसरुद्दीनच्या गोष्टीसारखं अंगठी जंगलात हरवली आणि ह्यांना मात्र अंगणात शोधायची असा तो प्रकार आहे. हे जे सगळे लोकशाहीच्या नावानं बोटं मोडणारे सगळे लोक आहेत त्यांचा स्वतःचा लोकशाहीवरती विश्वास नाही, ते स्वतः ह्या एका जागतिक पातळीवरच्या टूलकिटचा हिस्सा आहेत. सर्वसामान्य मतदारांनी मात्र शांतपणे आपला भारतीय लोकशाहीवरती कसा विश्वास आहे तेच या पाच राज्यातल्या या सगळ्या निवडणूक प्रक्रिया, मतदान, त्याच्यानंतर निकाल, त्याच्यानंतर हे पाच मुख्यमंत्री सत्तेवरती येणं याच्यातून दाखवून दिलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.